छगन भुजबळ नाराज आहेत हे जर दिसतंय, तर जरांगे पाटलांनी सगळं काही मिळवलंय असं वाटतं?
हीच तर चाल आहे. छगन भुजबळ हा मुरब्बी राजकारणी आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला एक सांगू का, ज्या वेळेला जरांगे पाटलांची सभा मोठी होईल असं वाटलं, किती हुशार आहे माणूस तो, तो काय असं उगा आंडू पांडू माणूस नाही छगन भुजबळ साहेब. त्यांनी एक आरोप केला, म्हणजे आमची जी आंतरवलीतली सभा झाली कोटी 1.25 कोटी लोकांची, 1.5 कोटी लोकांची, त्याच्या काही 2-4 दिवस 5 दिवस त्यांनी आरोप केला. काय केला आरोप? ह्यांना 7 कोटी रुपये कुठले मिळालेत हे सभा करायला, एवढं करायला कुठले पैसे आले हे विचारले ना. मग आंतरवालीत सभेच्या आधी आदल्या दिवशी काही लोकांना ते विचारत होते जरांगे पाटील. त्यावेळेस थोडंसं अजून म्हणजे त्यांचं होतं सेन्स की लोकांचं ऐकावं आपण, हे करावं. मलाही विचारलं, योगेशराव काय कसं कसं मी काय काय बोललं पाहिजे. माझं म्हणणं काय होतं, तर एवढे कोट लोक समाजात येत असेल तर आपण ह्या लोकांना एज्युकेट करू. आजची सभा आपले पुढचे कार्यकर्ते तयार करणारे करू. कार्यकर्ते असे झालेले पाहिजे की गाव गाव त्यांना समजावून सांगता आलं पाहिजे पारावर. म्हणजे ओबीसीच्या लोकांना, लेकरांना, मराठ्याच्या एखाद्या भावाला आपल्याला विचारलं, अरे तुम्ही कसं रे ओबीसीत म्हणताय यायचं, तर सांगता येईल की आपल्याला ओबीसीत कसं बसतंय. असं आपण एज्युकेट करू. तुम्ही त्यात बोला. आणि मला सगळ्यात महत्वाचं, छगन भुजबळनं तुमच्यावर आरोप केलेत भुजबळ साहेबांनी, तुम्ही त्याला उत्तरच देऊ नका. तुम्हाला माहित आहे का नाही तुम्ही 7 कोटी कोणाचे घेतलेले नाहीत? मला माहित आहे का नाही, आपल्याला समाजाला माहित आहे का नाही कोणाचे घेतले नाही? समाज स्वतःच्या घरातल्या भाकरी खाऊन यायला का नाही? त्या माणसाला ह्या सीनमध्ये एंट्री करायची आहे, पिक्चरमध्ये एंट्री करायची आहे, म्हणून त्यांच्यावर आरोप, तुमच्यावर आरोप केलाय. तुम्ही जर काय बोला, तुमचा स्वभाव आहे, तुम्ही आरोप बोलाल, काहीतरी बोलाल. आणि कुणाच्याही नेत्याला, इतर जातीतल्या नेत्याला आपण जर बोललो तर सहानुभूती येईल. ती चूक 100% मी आधी सांगितलेलं असताना जरांगे पाटलांनी केली आणि आरोतुरे छगन भुजबळ साहेबावर बोलले, छगन भुजबळ साहेब इन झाले. अहो हजारो कोटीचा ज्याच्यावर भ्रष्टाचार होता त्याच गंगेत नाहून बुडून निघालेत बाहेर, स्वच्छ आहे. छगन भुजबळ ते ओबीसीचे पुन्हा एकदा नेते झाले. ओबीसी विचारायला तयार नव्हते भुजबळ साहेब. कुठं पडलेत, काय पडलेत, ते काळं झाले का, त्याने पिठलं भाकरी खायला काही संबंध नव्हता. जेलमध्ये गेल्यावर कोण ओबीसी साहेब, ओबीसी नेत्याने मला सांगा त्यांच्यासाठी आंदोलन केले, आमच्या नेत्याला तुम्ही अड केलाय. आता काय झाले? आता छगन भुजबळ साहेब पाठीशी आला ना.
सगळं ओबीसी समाज
विजन तुम्हाला नाही. जरांगे पाटलाला म्हणतो तुम्ही भावनिक जाऊ नका. कोणीतरी बोलला म्हणून त्याला काढतो बघा, हे करतो. बरं, काही दिवसानंतर मी अजून बोललो होतो, मी म्हणलो होतो छगन भुजबळ साहेबांनी बोलू, बोला तुम्ही आजच्या सभेत बी काय अडचण आहे, पण काय बोललं पाहिजे, भुजबळ साहेब जो मुद्दा समोर आणायला लागलेले आहेत ते कसे खोटे आहेत ते सांगा. म्हणजे आम्ही 54%, आम्ही 60% म्हणतात, तर महाराष्ट्रातले ओबीसी 54 आणि 60 कसे टक्के नाहीत हे सांगा. बरं, राज्य शासनाच्या अधिकृत आकडेवारी आहे 33.82%, 34%च्या आसपास तरी आहेत म्हणून आता मानतात ओबीसी सगळे महाराष्ट्रातले. ते आपण सांगू आकडेवारीनुसार. मी तर मांडणी केलेलीच आहे, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही वाचलेलं आहे. आपण अनेक बैठकांमध्ये होतो. आमच्या झूम बैठकामध्ये जरांगे पाटील यायचे, आमचे बाबर साहेब पण सातारायचे, ते ऑनलाईन बैठका ठेवायचे, ते जरांगे पाटील म्हणून ऐकायचे माझं काय बोलायला योगेश केदार काय नाही. तुम्हाला पाटील ते माहिती आहे. भुजबळ साहेब खोटं म्हणजे कसं करायला हे सांगा. पण आमच्या नेतृत्वाला त्यावेळेस ऐकू वाटलं नाही. वाशेतून जाताना मी म्हणालो होतो की तुम्ही असं जाऊ नका रिकामं काय या आझाद मैदानात, तसे ऐकले नाहीत. आता कालही ऐकले नाहीत.
पण
म्हणजे मी एकटा शहाणा असं नाही, पण थोडंसं ह्या राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात दिल्लीत 10-15 वर्ष आल्याचा एक्सपोजर आहे, ह्या मोठ्या लोकांमध्ये राहिलोय. प्रपोगंडा कसा करतात ह्याला मला माहिती आहे. हां, फार मोठ्या लेवलला राहिला. अण्णा हजारे आंदोलन कसा उभा केला आणि कसा मोडला हे जवळून बघितलेला माणूस आहे. त्या अरविंद केजरीवालचा उदय कसा आणला गेला, RSSच्या कुठल्या कुठल्या शक्ती करत होत्या, विवेकानंद फाउंडेशन कसं काम करायचं, अजित डोवालांचा काय रोल होता, हे समोर बसून बघायचो. डोवाल साहेब काय काय नियोजन करायचे हे मी बघितलेला भाग्यातला माणूस आहे ना. मला दिसतंय ना हे काय व्हायलंय. प्रपोगंड्याचा वॉर काय असतो, आयडिओलॉजिकल वॉर काय, हे कळते ना, ऐकायला पाहिजे. पण तुमच्यावर प्रेम करणारा माणसं आहे मी, का उगा आलो आणि लगेच सल्ला दिला निघून गेलो फोटो काढून असं नाही ना. तुमच्या सोबत फिरलेले माणसं आहे आम्ही, कष्ट केलेले माणसं आहे. तुम्ही गाडीत असता आम्ही चालत फिरायचो, तुम्ही इथे झोपलेला असायचा आम्ही रात्रभर लोकांना सांभाळत फिरायचो आझाद मैदानात सुद्धा. तळमळ होती तुमच्यासाठी, पोटाचे पाय धरले, बोटासहित पाय धरले, तुमच्या पायात उभा रडलो मी. ह्या प्रेमाचा जर कदर नसेल तर आता मग काय करावं आम्ही नेतृत्वानं.